लोकसभा निवडणूक 2024चा निकाल मंगळवारी जाहीर झाला. यात नाशिकमध्ये उद्धव ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांनी विजयाची मशाल पेटवली. राजाभाऊ वाजे यांच्या विजयाची घोषणा होताच समर्थकांनी एकच जल्लोष केला. पहिल्या फेरीपासूनच आघाडी घेतलेला राजाभाऊ वाजे यांनी शेवटपर्यंत आघाडी कायम ठेवली. 6,16,729 मते मिळाल्याने सिन्नरचे आमदार राजाभाऊ वाजे यांच्या गळ्यात खासदारकीच्या विजयाची माळ पडली. राजाभाऊ वाजे यांचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. गंगापूर रोड येथील शिवमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन मोरे यांनी नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांना शुभेच्छा दिल्या.
नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका आता पार पडल्या आहेत. त्याच्यात श्री राजाभाऊ वाजे हे नाशिक लोकसभेतून प्रचंड मतांनी विजयी झालेले आहेत. त्यामुळे मी सचिन मोरे आणि माझ्या कुटुंबाकडनं त्यांना आणि शिवमुद्रा प्रतिष्ठानकडनं त्यांना शुभेच्छा देतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.